कोर्टाचे आदेश डावललेले आहेत. महानगरपालिकेनं अतिक्रमण हटवलं. अतिरिक्त आयुक्त यांच्या विरोधात अवमान याचिका दाखल करणार असल्याचं म्हटलंय. कोर्टाच्या निर्णयाविरोधात कारवाई केली जाईल, वकिलांनी हा इशारा दिलाय. जालना महानगरपालिकेनं आणखी एक मोठा प्रताप केलेला आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामध्ये अतिक्रमण हटावची कारवाई करत महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी न्यायालयानं ह्या कारवाईला स्थगिती देऊन याबाबतची माहिती महापालिकेला दिलेली असताना देखील ही कारवाई करून थेट न्यायालयाच्या आदेशाला चॅलेंज केलंय. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांच्या नेतृत्वाखालील पथकानं ही कारवाई केली आणि त्यामुळं राजपूत बाईंवरती कारवाई करण्याची मागणी आता अतिक्रमणधारकांबरोबरच इतर लोकांनी केली आहे.
त्याची माहिती 2 वर्षापूर्वी आम्ही महानगरपालिकेला दिली होती, त्यावेळेस नगर परिषद होती आणि त्यांनी संतोष खांडेकर यांनीच ती कारवाई या ठिकाणी केली नाही की कारण न्यायालयाचा मनाईहुकूम होता. परंतु आज आपण जर या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी सर्व या दुकाना या महानगरपालिकेने काढून टाकलेले आहे. याविषयी मी ज्यावेळेस या पक्षकारांचा मला फोन आला तर मी त्यांना मॅडम, एक राजपूत मॅडम अतिरिक्त आयुक्त या ठिकाणी कारवाई करण्यासाठी आल्या होत्या, त्यांनासुद्धा फोन द्यावा, मी बोलतो फोनवर आणि आपल्या नकला त्यांना द्याव्या असं पक्षकाराला सांगितलं. परंतु त्यांनी फोन न घेता वकील साहेबांना आम्ही बघून घेऊ ते काय करायचं ते असे म्हणून अर्वाच्य भाषेत यांना सगळ्यांना बोलून या ठिकाणी सर्व हे नासधूस केलेली आहे त्यांची.